जुलै महिन्यातील सिंह राशी. हा महिना आपल्यासाठी काहीसा आव्हानात्मक आहे. आपला अहंकार, क्रोध वाढण्याची शक्यता असल्याने आपला समस्या वाढवण्याची संभावनासुद्धा आहे. तेव्हा ह्या सर्वांपासून दूर राहण्याचा प्रयत्न आपणास करावा लागेल. असे न केल्यास आपले कौटुंबिक जीवन विस्कळीत होऊन जातील. तणाव वाढू शकतो. आपण व आपल्या वैवाहिक जोडीदारादरम्यान वैचारिक मतभेद वाढून नात्यात कटुता येऊ शकते. प्रणयी जीवनासाठी महिना अनुकूल असला तरी आपल्या वागणुकीवर नियंत्रण ठेवल्यास आपणास चांगले परिणाम मिळू शकतील. तसेच आपली प्रेमिका आपल्यासाठी काही खास करू शकेल. नोकरी करणाऱ्या व्यक्ती त्यांच्या कामात अत्यंत व्यस्त राहतील. आपली धावपळ आपणास परदेशीसुद्धा घेऊन जाऊ शकते. या महिन्यात प्रकृतीच्या समस्या निर्माण होण्याची संभावना असल्याने आपणास काळजी घ्यावी लागेल. विद्यार्थ्यांची बुद्धिमत्ता उंचावल्याने त्यांना त्यांच्या विषयात चांगले परिणाम मिळू शकतील. तसेच ह्या महिन्याचा पहिला व दुसरा आठवडा प्रवासास अनुकूल आहे.